शिवसेनेच्या नाराज आमदारांसोबतही मुख्यमंत्र्यांची बैठक सुरू आहे. बारामती, नाशिक पाठोपाठ रायगडवरूनही आमदारांमध्ये नाराजी आहे. वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्र्यांची आमदारांसोबत चर्चा सुरू आहे. बैठकीला अजित पवार, सुनील तटकरेही उपस्थित आहेत. अजित पवार आणि शिवतारे यांच्यातील वाद मिटवण्याचा तिथं प्रयत्न सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी कपिल राऊत सध्या आपल्या संपर्कात आहेत. कपिल, सध्या वर्षा निवासस्थान नाराजांचं केंद्रस्थान बनल्याचं पाहायला मिळतंय. नेमकं काय घडतंय वर्षाच्या बाहेर आणि काय नाराजी कशी दूर केली जातीये?
नक्कीच सर्वात मोठी बातमी जी समोर येते ती म्हणजे अजित दादा आणि विजय शिवतारे हे आज आमने सामने बसून म्हणजे समोरासमोर बसून चर्चा करणार आहे. जो वाद आहे बारामतीचा तो मिटवणार आहेत आणि मध्यस्थी हे मुख्यमंत्री करतात. ही महत्त्वाची बैठक आतमध्ये सुरू आहे. अजित दादा आणि शिवतारे यांची जी बैठक आहे ही सुरू आहे, कारण काही तासामध्येच तिकीट डिक्लेअर करायचे आहेत, त्याच्यामुळे हे जे वाद आहेत हे मिटवण्याचा प्रयत्न मुख्यमंत्री करतायत. दुसरीकडे रायगडचा जो वाद आहे तर रायगडचे जेवढे आमदार आहेत ते सर्व आमदार अजित दादा असतील, तटकरे असतील ह्यांची एक बैठक सुरू होती आणि रायगडचे जे वाद आहेत म्हणजे तटकरेंविरुद्ध जे जे स्थानिक शिवसेनेचे आमदार हे मिटवण्याचा प्रयत्न मुख्यमंत्र्यांनी केलेला आहे. अडसूळ आतमध्ये आहेत. अडसूळ ज्या प्रकारे राणाच्या विरुद्ध ज्यांनी शंख फुंकलेले आहेत, राणाविरुद्ध आम्ही कारवाई करू किंवा राणाविरुद्ध आम्ही प्रचार करू असं त्यांनी म्हटलेलं आहे किंवा आम्ही स्वतः उमेदवार उभं राहू, कदाचित ते उद्या अपक्ष उमेदवारी फॉर्मही भरू शकतात अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे. असे अडसूळ आनंदराव अडसूळही आतमध्ये आहेत, त्यामुळे त्यांचीही नाराजगी दूर करण्याचा प्रयत्न आता एकनाथ शिंदे करतायत. त्यामुळे जेवढे नाराज कॅन्डिडेट आहेत किंवा ज्या काही कॉन्ट्रोवर्शियल जागा आहेत त्याच्यावरती चर्चा आज पूर्ण रात्रभर चालणार आहेत. या सर्वात महत्त्वाच्या बैठका आज मुख्यमंत्री नाराज जे लोक आहेत त्यांच्याबरोबर जे जे संबंधित जे खासदार असतील, संबंधित उमेदवार आहेत त्यांच्यासोबत घेत आहेत.
हम्म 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 त्यामुळे खरं आहे की आजच्या या बैठकीमध्ये नेमकं काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं असेल.
त्यामुळे आजची ही रात्र खूप महत्त्वाची असणार आहे.
तमाम राज्याचं लक्ष याकडे लागलेलं असणार आहे. कपिल, धन्यवाद. वेळोवेळी तुमच्याकडे या सगळ्या संदर्भातले अपडेट जाणून घेत राहू.